एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी we गार्डचे प्रोडक्ट आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून आणि प्रयत्नातून बांधकाम कामगारांना कागल विधानसभेत विविध ठिकाणी मोफत भांडी संचाचे वाटप सुरू आहे. काही दिवसापूर्वी गडहिंग्लज शहरात भव्य असा भांडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यात जवळपास पाचशेहून अधिक नागरिकांना मोफत भांडी संचाचे वाटप मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. आज गिजवणे गावात एकशे चाळीस नागरिकांना मोफत भांडी संचाचे वाटप करण्यात आले. उपस्थित लाभार्थी यांनी मंत्री मुश्रीफ व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. याप्रसंगी गिजवणेमधील काही प्रमुख मंडळींशी Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
नमस्कार, सध्या आपण आहोत गिजवणे येथे. अ, काही दिवसापूर्वीच बांधकाम कामगारांना अ, मोफत भांडी संचाचे नोंदणी येथे अ, हजारोंच्या संख्येने येथे नोंदणी झालेली होती. आज अ, येथे मोफत भांडी संचाचे वाटप अ, गिजवणे अ, ग्रामपंचायतीचे अ, काही नेते मंडळी यांच्या माध्यमातून होत आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत अ, गिजवणेचे नेते रमेश पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल या आजच्या भांडी संचाच्या कार्यक्रमाबद्दल?
या जिल्ह्याचे नेते आणि पालकमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाने आणि सतीशदादांच्या प्रयत्नाने या गिजवणे गावामध्ये जवळपास दोन हजार वीस साली चौदाशे लोकांचे बांधकाम कामगाराची नोंदणी केली. त्याचबरोबर नोंदणी करत असताना त्या बांधकाम कामगाराचा साहित्य वाटपाचा कार्यक्रम त्यावेळी बांधकाम कामगार पेटी जवळजवळ चौदाशे लोकांच्यापर्यंत आपण पोचवण्याचे प्रयत्न केले आणि त्यात यशस्वी झालो. त्याचबरोबर शिष्यवृत्तीमध्ये जवळजवळ दोन हजार एकवीस सालीमध्ये जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये या गिजवण्यामध्ये शिष्यवृत्ती आली. त्याचनंतर आम्ही लोकांना संबोधित केलो की परत पुन्हा रिन्यू करा, काहीतरी आणि बांधकाम कामगाराच्या माध्यमातून आणि मिळणार आहे. या उद्देशानं गिजवण्यात जवळजवळ साडेतीनशे बांधकाम कामगारांनी रिन्यू केले. त्याचबरोबर जे थंब थंबचा परवा कार्यक्रम झाला, त्यात दीडशे ते दीडशे लोकांनी आज भांडी वाटपाचा कार्यक्रम जो झाला. आणि पुन्हा मी असे सांगू इच्छितो की जे राहिलेले बांधकाम कामगार पुन्हा सर्वांनी रिन्यू करून मुश्रीफ साहेब याच्यावर गप बसणार नाही पुढं आणि याच्याविषयी मोठं काहीतरी समाधानकारक असं बांधकाम कामगारांचं समाधान करतील एवढं आश्वासन देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या गावामध्ये नामदार या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसनसाहेब मुश्रीफ साहेब तसेच <clears throat> माननीय जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सतीशदादा पाटील यांच्या प्रयत्नातून तसेच या सर्व कामगारांची नोंदणी करणे आणि त्यांच्या कामाची सर्व रजिस्ट्रेशन असून देत किंवा अथवा पूर्तता जी कागदपत्राची लागतात त्या कामासाठी प्रयत्न करणारे आमचे या गिजवणे गावचे उपसरपंच आदित्य पाटील तसेच रमेश पाटील आणि या कामामध्ये आपल्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य अशा सर्वांनी मिळून गावातील जास्तीत जास्त कामगार, सेंटरिंग कामगार असू देत, गवंडी कामगार असू देत, यांच्या नोंदणी करून त्यांना शासनाच्या या वंचित असलेला सर्व लाभ जास्तीत जास्त कुठल्याप्रमाणे मिळतील, पद्धतीने मिळतील याचा आपण सर्वांनी प्रयत्न करत आहोत. या कामामध्ये आपल्याला तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच आपले सर्व गावातील प्रमुख, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते अगदी झोकून देऊन अगदी या कामामध्ये <clears throat> यशस्वी झालेले आहेत. आणि या लाभार्थीमध्ये जे अजूनही वंचित असतील त्यांनासुद्धा आम्ही पूर्ण जागृती करून त्यांची त्यांना कागदपत्राची पूर्तता करून त्यांच्यासुद्धा नोंदणी नोंदणी करून म्हणजे ज्या सिस्टीम आहेत प्रोसिजर सगळ्या पूर्ण करून त्यांनासुद्धा लाभ जास्तीत जास्त मिळावा यासाठी आपण सर्वजण आमची टीम सगळी प्रयत्न करत आहोत.
अ, आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांना अ, ज्यांच्या मुलाला शिष्यवृत्ती भेटते, तसेच अ, त्यांना आज मोफत भांडी संचाचे देखील इथे वाटप होणार आहे. अ, नमस्कार सर, मुश्रीफ फाउंडेशनमार्फत हे सर्व तुम्हाला आज आ-
मी अगोदर मुश्रीफ फाउंडेशनला धन्यवाद देतो आणि साहेबांनी कामगारांना हातभार लावल्याबद्दल पण मी हार्दिक अभिनंदन देतो आणि साहेबांच्या पाठीशी आम्ही कायमचं उभे राहणार आणि त्यांचे आशीर्वाद घेत राहणार.
कामगार संघटनेच्या माध्यमातून मला भांड्याचा संसार सेट मिळालेला आहे मुश्रीफ साहेबांच्यामुळे आणि शिष्यवृत्ती पण मिळालेली आहे डिप्लोमाचं आणि दहावी मुलग्याचे. धन्यवाद मुश्रीफ साहेबांचे.
सो मुश्रीफ साहेब आणि या गावचे भाग्यविधाते आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय सतीशदादा पाटील यांच्या अथक प्रयत्नातून हा आजचा कार्यक्रम आहे. दोन हजार एकवीस साली माननीय मुश्रीफ साहेबांनी ऐतिहासिक निर्णय घेताना असंघटित असलेला बांधकाम कामगार वर्ग यांना कामगार कल्याण मंडळ स्थापन करून संघटित करायचा प्रयत्न केला आणि मागं देखील त्यांनी सुरक्षेसंबंधीचे किट वाटप केले आणि बांधकाम कामगारांना एक प्रकारची संजीवनी दिली. आता सत्तेवर आल्यानंतर त्यांनी परत बांधकाम कामगारासंबंधीचा एक अभूतपूर्व असा निर्णय घेताना त्यांना संसार उपयोगी सेट व प्रापंचिक साहित्य वाटप करून लग्नासाठी जसा रुखवत दिला दिला जातो अगदी त्याच पद्धतीनं चांगल्या दर्जाचं स्टेनलेस स्टीलचे भांडी असलेलं सुरक्षा की हे किट आपलं आज वाटप करण्यात येत आहे आणि खरोखरच कामगारांच्या मनामध्ये एक प्रकारचा आनंद आहे आणि त्यानिमित्तानं त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचं ब त्यांच्या जीव त्यांचं जीवन हे जीवनाचं कोट कल्याण झालं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.